अरे फेरम लवली लावून मला ॲटिट्यूड दाखवू नको शेमडे. जेवढं तुझ्या गल्लीत तुला डिमांड नाही ना, तेवढं डिमांड तुझ्या आईला आहे. हा.
ए पिल्लू, मी तुला देणार गुलाब. जर तू नाही घेतलं गुलाब तर तुला होणार दिवसातून तीन टाइम जुलाब. लावा ताकद, आम्ही नाही वाकत.
काय झालं रे?
काय ना, माझ्या घरी कळालंय मी बिअर पितो म्हणून.
मग काय झालं?
तुझ्या पण घरी सांगितलंय.
हा माझा मित्र, याच्या ब्रेकअपला आज चार वर्ष झाले आणि ती चार वर्षात दहा जण झाली, तरी ह्यो म्हणतो मला तीच पाहिजे. वा, एक नंबर.
हॅलो बाळा, लय आठवण येते तुझी मला. लव you. ए बाळा, काय नाही झालं.
ए, उचल की मला.
काय नाही झालं बाळा. गाणं म्हणू का? गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
आजकालच्या पोरांना शाळेत न्यायला स्कूल बस येते.
आणि आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला न्यायला चार पोरं आणि एक सर यायचे.
तुम्हाला काय वाटलं, संपलोय का आम्ही? आता परत आलोय आम्ही. पप्पा म्हणायचं तुम्ही. हा चे.
मी मेल्यावर माझी अंत्ययात्रा तिची गल्लीतून घालवा. जर ती दिसली गच्चीवर तर माझा धरून हलवा.
सरका पाहून चालणाऱ्या भडवीच्या.
ब पहिली गोष्ट, त्यामध्ये शिवजून लय मोठी चुकी केली. दुसरी गोष्ट, तू घरी फोन करून सांगून दे की मी घरी येणार नाही आहे. तिसरी गोष्ट तर मी तुझ्या पुरा टप्प्यात कार्यक्रम वाजवणार.
अरे, एका पानपुरीमध्ये तू चार चार मिरच्या घुसवू लागला. अरे, जस काय ते चॉकलेट आहे का नाही, चॉकलेट कॅन्डी का ती? अरे चल, तू चार चार मिरच्या घुसवू लागला एका पानपुरीमध्ये. अरे पण हागायसाठी तो आकडे एकच खड्डा आहे ना. मुळव्यात नाव ऐकेल ना तो.
हसण्याचे विविध प्रकार. एस्थेटिक हसणं.
हो माय गॉड, डेड.
डुकरासारखे हसणं. बिना गेअरच्या गाडीसारखे हसणं. जोरजोरात येड्यासारखं हसणं. काही न समजता हसणं.
अरे हर्ष, हे बघ.
हाय हर्ष.
हाय.
व्हॉट्सअप.
नाही नाही, ओनली इंस्टाग्राम. अरे, व्हॉट्सअप म्हणजे कसा आहेस, इंस्टाग्राम नाही.
असा कसा, असा कसा वेगळा.